स्थानिक स्वराज्य संस्थांमधून कमी झालेलं आरक्षण हे पूर्ववत परत मिळालं. यामुळे ओबीसींना आपल्या हक्काचं 27% आरक्षण बहाल. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथ व मुरबाड तालुक्यात सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ व मुरबाड तालुक्यात सरपंच पदासाठी आरक्षणाची सोडत मंगळवारी पार पडली. अंबरनाथच्या 28 ग्रामपंचायतींपैकी 15 पदे खुली असून त्यातील 8 महिलांसाठी आरक्षित आहेत. 3 अनुसूचित जमाती, 2 अनुसूचित जाती व 8 मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. मुरबाडच्या 128 ग्रामपंचायतीच्या आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण झाली असून इच्छुकांनी तयारी सुरू केलेली आहे, तर काहींचा अपेक्षाभंगही झाला आहे. तसेच ठाणे जिल्ह्यात ग्रामपंचायत आरक्षण सोडत जाहीर 2021 नंतर येत्या वर्षात ठाणे जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये ग्रामपंचायत निवडणुका होणार आहेत. अंबरनाथ आणि मुरबाड तालुक्यातील सरपंच पदासाठी आरक्षणाची सोडत मंगळवारी पार पडली. अंबरनाथच्या 28 ग्रामपंचायतींपैकी 13 आरक्षित असून 15 पदे खुली आहेत. मुरबाड तालुक्यात 128 ग्रामपंचायतींपैकी 55 अनुसूचित व 71 बिगर अनुसूचित जाती, जमाती व मागास प्रवर्गासाठी तसेच महिलांसाठी आरक्षित करण्यात आली आहे. जाहीर झालेल्या माहितीनुसार यापैकी 15 ग्रामपंचायतीवर सरपंच पदासाठी कोणतेही आरक्षण नसेल व यातील 8 जागा महिलांसाठी राखीव असतील. निवडणुकीच्या तयारीला आता वेग आला आहे. प्रतिनिधी दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.